वडीगोद्री येथे Chhagan Bhujbal यांनी सरकारची बाजू मांडत असताना सरकारने जे निर्णय घेतले ते सांगत असताना यावेळेस हल्लाबोल सुद्धा केलाय. तिकडे बसलेला जातीयवाद करतोय असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. जरांगेंवर त्यांनी टीका केली आहे. Chhagan Bhujbal हे दोन समाजात भांडण लावतायत असं त्यानंतर जरांगे यांनी भुजबळांवर हल्लाबोल केलाय. तर सरकारी शिष्टमंडळ हे वडीगोद्री येथे पोहोचलं होतं. यावेळेस सरकारची बाजू मांडत असताना मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे निर्णय झाले त्या संदर्भात बोलत असताना Chhagan Bhujbal यांनी जे निर्णय झाले ते सांगितले, सोबतच जरांगे यांच्यावर हल्लाबोल केला. मात्र त्यानंतर जरांगे यांनी सुद्धा माध्यमांसमोर येऊन Chhagan Bhujbal यांच्याबाबत हल्लाबोल केलाय. Chhagan Bhujbal यांच्यावर टीका केली आहे. एक दिवसापूर्वी राज्य सरकारची बैठक पार पडली. ओबीसी समाजाच्या काही मागण्या होत्या, या मागण्यांसंदर्भात या बैठकीत निर्णय झाले. त्यानंतर सरकारी शिष्टमंडळ वडीगोद्री येथे पोहोचलं आणि यावेळेस या बैठकीत जे निर्णय झाले ते सर्व निर्णय Chhagan Bhujbal यांनी यावेळेस बोलून दाखवले, वाचून दाखवले. त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी त्यांचं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. मात्र यावेळेस Chhagan Bhujbal यांनी जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. राज्यामध्ये जरांगे हे जातीयवाद पेटवतात असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं. तर त्यानंतर जरांगे यांनी सुद्धा माध्यमांसमोर येऊन Chhagan Bhujbal यांच्यावर टीका केली आहे. Chhagan Bhujbal यांच्याबाबत बोलताना समाजामध्ये भुजबळ हे भांडणं लावतायत, दोन समाजांमध्ये भांडणं लावतायत असं जरांगे यांनी म्हटलंय.
सांगितलं की समाजा समाजामध्ये तेढ नको. त्यांनी कधीही यांना विरोध केला नाही, त्यांना विरोध केला नाही, तरी सुद्धा काही समाजाच्या लोकांनी जे आहे त्यांना विरोध केला आणि त्यांना सगळ्यांनी मिळून त्यांना जे आहे पराजित करण्याचा कार्यक्रम केला. तिकडे आपले डॉक्टर साहेब त्या
आपण सत्तेच्या पदावर बसलो, खोटे नाटे आंदोलन बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा, भांडणं लावायची, हे Chhagan Bhujbal जर आता कमी केलं पाहिजे, कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय. किती शाळा करतो, किती आरड्या करतो, मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो, ते महेश लोक येतात. परडा उघडा तू, हे बघा चोरी झाकतच नाही, किती चोरी करायला गेली ते, आणि दोन चार पडलेले इकडून तिकडून घेत आणि बसत आहे.